बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Vaijapur विधानसभेच्या महासंग्रामात आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांना दुसऱ्यांदा संधी मिळाली आहे. पण कारण काय आहे ज्यामुळे जनतेने त्यांना दुसऱ्यांदा संधी प्राप्त दिली आहे? नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. नंबर एकचं कारण जर बघितलं आपण तर तीन हजार कोटी रुपयांचा विकास निधी या विविध योजना ज्या आमदार बोरनारेंना फायदेशीर ठरल्या. तीन हजार कोटी रुपयांचा विकास निधी मतदारसंघात आणल्यानंतर विविध विकास कामे, रस्ते, ग्रामीण भागातील महत्त्वपूर्ण गरजांकडे लक्ष केंद्रित केलं. याशिवाय रामकृष्ण उपसा जलसिंचन योजना, एम I D C आणि आर टी ओ कार्यालय, पंचगंगा साखर कारखान्यांसारख्या महत्त्वाच्या प्रोजेक्टवर त्यांनी काम केलं. लाडकी बहीण योजना आणि उमेद सारख्या बचत गटांचं एक उत्तम नेटवर्क आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या उपयोगात आलं, कारण लाडक्या बहिणी बचत गटात काम करतात. झालेल्या सर्व सभांमध्ये सुद्धा विरोधक किंवा इतर पक्षांच्या नेत्यांवर जहरी टीका बोरनारे यांनी केली नाही. यामुळे मतदारांवर त्यांचा प्रभाव राहिला. जुन्यांची सांगड करून गाव पातळीवरील वाद मिटवून जुन्या नव्या शिवसैनिकांना सोबत घेऊन काम केल्यानं त्यांचं मतांचं विभाजन थांबलं. विकासाचं विजन जनतेसमोर ठेवत वैजापूरची बारामती करायची अशा आशयाचं वक्तव्य जनतेला भावलं आणि पटलं देखील. संकटावर बोरनारे प्रभावी काम करतील या आशयानं सुद्धा जनतेनं धनुष्यबाण निवडलं. याशिवाय ओबीसींची त्यांच्याकडे असलेली राखीव वोट बँक आणि मराठा वोट बँकेसोबतच वारकरी संप्रदायाच्या मंडळींचा मिळालेला पाठिंबा, महंत रामगिरीजी महाराजांचं आव्हान या सर्व गोष्टी आमदारांना नामदार करण्यासाठी फायदेशीर ठरल्या आहेत. याशिवाय भाऊसाहेब तात्या, साबेरभाई, डॉक्टर राजीव डोंगरे, अभय पाटील यांच्यासारखे अनेक दिग्गज व्यासपीठावर असल्यानं पराभवाच्या छायेपासून रमेश बोरनारे कोसो दूर गेलेत आणि आमदार झालेत. एक्केचाळीस हजार अधिक मतांनी मतदारसंघात विजयाचा भगवा फडकविण्यात आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यशस्वी ठरले आहेत. या सगळ्याचं गणित जर बघितलं आपण तर संतोष जाधव, अनिल चव्हाण हे त्रेपन्न गावामध्ये त्या ठिकाणी तळ ठोकून होते. याबरोबरच शहरामध्ये डॉक्टर राजीव डोंगरे असेल, यासोबतच पारस घाटे असेल, शिवसेनेची इतर टीम असेल, साबेर खान असेल, अशा अनेक लोकांनी वैजापूर शहरात तळ ठोकलं. तर ग्रामीणमध्ये विविध लोकांनी त्या ठिकाणी काम केलं. विविध ठिकाणचे सरपंच त्यांच्यासोबत होते. यासोबतच माजी आमदार भाऊसाहेब तात्या आणि अभय पाटील चिकटगावकर, यासोबतच भागीनाथ मगर अशा अनेक दिग्गजांची फळी त्यांच्याकडे असल्यामुळे त्याचा त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे. या पलीकडे जर जाऊन म्हणायचं तर लाडकी बहीणसुद्धा त्यांच्या पथ्यावर पावली आहेत. नेमकं आता दुसऱ्यांदा निवडून गेलेले सर सरकारमध्ये जर उत्तम कामगिरी करण्यात यशस्वी ठरले तर आता या वेळेला ते नामदार होण्यासाठी त्यांना मंत्रिपद दिलं जातंय का, याकडे सगळ्यांच्या नजर लागल्या आहेत.